देवाची पाऊले भाग 9..... अक्काचं लग्न झालं आणि लवकरच दादांची कुंडलला बदली झाल्याचा हुकूम हाती पडला. माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा असा तो पहिला प्रवास. तब्बल 3 दिवसांचा. आईनं घरची गाय अर्धलेनी दिली. मोठी भांडीकुंडी, पाट, जाजमं अंबारात टाकली आणि जरुरीपुरतं संसारोपयोगी सामान एका पोत्यात भरलं. 3 दिवसांचा पिठामिठासह शिधा एका गाठोड्यात भरला आणि श्यामला कडेवर घेऊन आणि मला पुढं घालून भालूचा आणि व्यंकूचा हात धरून ती भैरोबाला जाऊन आली. गावातल्या मारुतीपुढं तिनं दिवा लावला आणि आम्हाला त्याच्या पाया पडायला लावून स्वतः हात जोडून पुटपुटली, मारुतीराया, बलभीमा, गाव सोडून परदेशी निघाले. पदरात ही पोरं आहेत. वाटेचा प्रवास सुकर कर. इकडच्या दारी ध्यान ठेव. आला गेला पै पाहुणा ओसरीवर टेकेल त्याच्या माथ्यावरचं माळवत राख. प्रवासाचा आणि गावच्या घराचा, दोघांचाही भरवसा मारुतीवर टाकून आम्ही बैलगाडीत बसून भैरोबाचं चांगभलं म्हणत माडगुळ्याची शीव ओलांडली. नुकतंच उजाडू लागलं होतं. गाडीचे बैल ताज्या दमानं वाटचाल करत होते. आटपाडीपर्यंतचा रस्ता ओळखीचा होता. आटपाडीच्या कल्लोबाचं दर्शन घेऊन गाडी मावळतीला वळली तेव्हा चांगलं कडक ऊन पडलं होतं. करंज्याचा ओढा पार करून गाडी चढली आणि दक्षिणेकडे वळली. सरळ सपाट रस्ता होता. वर उन्हाचा अजगाळ आणि खाली तापलेला फुफाटा यातून गाडी वाट काढत होती. उन्हानं बैलांच्या पाठी तापत होत्या. वाटचालीत श्रमानं त्यांचं अंग निथळत होतं. सभोवती सारा रखरखाट. रस्त्याच्या कडेने एखादं दुसरं बाभळीचं झाड आणि आपली काटेरी छत्रचामरं ढाळीत उभं होतं. वाटेतल्या ओढ्याकडेनं निवडुंग माजला होता. अधूनमधून एखादी कण्हेरी दिसे. एका ओढ्याच्या कडेला एक खूप मोठा आणि जुना वटवृक्ष होता. त्याच्या पारंब्या खोडाप्रमाणे जाड होत्या. माथ्यावर हिरव्यागार पानाच्या फांद्या डुलत होत्या. आमच्या माथ्यावर येईपर्यंत सूर्यनारायण तापले होते. हा वटवृक्ष दिसताच गाडीवानानं गाडी सोडली. बैलांनाही विश्रांती हवी होती. वडाखाली आम्ही जेवणं केलं. भाकरी, पिठलं, लसणाची चटणी आणि आईनं मडक्यात विरजलेलं दही. गाडीवानानं बैलांना वैरण घातली आणि आईनं पत्रावळीवर वाढून ठेवलेलं जेवण घेऊन तो आमच्यापासून जरा दूर जाऊन बसला. मी तिथूनच त्याला हाक मारली, अरे पांडोबा, असा आमच्या पंक्तीला बस की, दूर कशाला बसलास? माझ्या शेजारी बसलेली आई हळूच म्हणाली, बसू दे तिकडं, कुणबी आहे ना तो, आपल्यात नाही जेवायचा. कुणबी असला म्हणून काय झालं? कणगी भरतो तो कुणबी. मास्तरांनी सांगितलं आहे, जातपात पाळू नये. कुणबी आपल्या घरची कणगी भरतो म्हणून आपण भाकरी खातो. ज्याच्यामुळे ही भाकरी मिळते त्यालाच आपल्या पंक्तीला घ्यायचं नाही. मी एखाद्या कीर्तनकाराचा आवेश आणून म्हणालो. आई एवढाले डोळे करून माझ्या या आगाऊपणावर दातओठ खाऊ लागली. अण्णा, मी बरा हाय इथंच.
बैलांबरोबरच भाकरी खायची सवय हाय मला, पांडोबा हसत हसत म्हणाला. मग मी येतो तिकडं. पाहू तरी बैलांबरोबर जेवताना कसं वाटतंय. आई नको नको म्हणत असताना मी माझी पत्रावळी उचलली आणि पांडोबाजवळ बसलो. वैरण खाणाऱ्या बैलांनी माझ्याकडे एकदा पाहिलं आणि खाली बसकन मारून पाय मुटकून डोळे मिटून ते रवंथ करू लागले. दुपारी उन्हं कलल्यावर आम्ही पुढे निघालो. मी पांडोबाच्या मांडीला मांडी लावून बसलो होतो. माझ्या शेजारी हातात केकताडच्या धाग्यापासून बनवलेला आसूड घेऊन भालू बसला होता. पाठीमागं श्यामला मांडीवर घेऊन आई बसली होती. उन्हं कलली असली तरी भोवतालची काहीही कमी झाली नव्हती. वाऱ्याची एखादी झुळूकसुद्धा थंडावा देण्याऐवजी अंग भाजून काढी. गाडीच्या हादऱ्यानं आणि उकाड्याच्या काहिलीनं श्याम सारखा भोकाड पसरवीत होता. त्याची समजूत काढता काढता आईची पुरेवाट होत होती. कुठल्यातरी गावाचं शिवार लागल्यावर पांडोबानं गावाअलीकडच्या म्हसोबाच्या देवळापाशी गाडी उभी केली. देवळामागच्या दगडी विहिरीमधून त्यानं पाणी शेंदून काढून बैलांना दाखवलं. मी खाली उतरलो. आजूबाजूच्या आसमंतात उघडी रानं आणि बाभळी-केकताडाची झाडं याव्यतिरिक्त डोळे भरून पाहावं असं काहीही नव्हतं. मी वैतागून पुन्हा गाडीत चढणार एवढ्यात माझ्या कानावर डमरूचा आवाज आला. गावकुसाकडून एक भराडी येत होता. डोक्याला रुमाल, अंगात सदरा, त्यावर जाकीट, धोतर नसलेले, काखेत झोळी, कपाळावर विभूती, कानात मुद्रा आणि गळ्यात चांदीची शृंगी असा त्याचा वेष होता. म्हसोबाच्या देवळाला एक प्रदक्षिणा घालून तो आमच्यासमोर आला आणि मी आणि भालू कुतूहलानं त्याच्याजवळ गेलो. तो आपल्या भसाड्या आवाजात गाऊ लागला. कर्म वाईट, कर्म वाईट, वैतागी बांधिला मठ. बैलांच्या पोळीखालून कासरा ओढून घेत पांडोबानं त्याला विचारलं, कुणीकडून आलाय भराडीबुवा? निंबवड्यासनं. भराडी पांडोबाच्या प्रश्नाला उत्तर देऊन पुन्हा आपल्या गाण्याकडं वळला. देव हा वैरी, भक्तांचा कैवारी. त्याच्या गाण्यामधील साध्या आणि सात्त्विक भावानं माझं त्याच्याविषयीचं कौतूहल जागृत झालं. मागं माडगुळाला असाच एकदा मी वासुदेवाच्या गाण्यानं भारावलो होतो. ही लोकगीतं ऐकून माझ्या मनात सदैव अष्टसात्त्विक भाव त्या काळीही उन्मळून येत. ही भावना का आणि कशी प्रगटते हे कळण्याइतकं माझं वय आणि मन दोन्हीही प्रगल्भ नव्हतं. तरीही या लोकगीतांच्या लयीत, तालात आणि कधीकधी अर्थातही मी त्याकाळी रंगून जात असे. मी त्या भराडी बुवाशी जवळीक साधायचा प्रयत्न करू लागलो. ही गाणी कोण शिकवतं बुवा? मी त्याला विचारलं. गुरू शिकवतो, भराड्यानं सांगितलं. मला शिकवील? मी आणखी आगाऊपणानं प्रश्न केला. गुरू केलास तर शिकवील, भराडी हसत हसत म्हणाला. कुठं भेटतो गुरू?
भराड्यानं डमरू वाजवला आणि तो गूढ भाषेत म्हणाला, गायीच्या कुशी अग्नीच्या मुशी, ओम नमो गुरु का आदेश आदेश. मला त्याच्या या गूढ गाण्याचा कसलाच अर्थ लागला नाही. अण्णा, चढ पाहू गाडीत. तिन्हीसांजेपावतो मुक्कामाला पोचायला हवं. आईच्या या आदेशाला धुडकावणं शक्यच नव्हतं. मी गाडीत चढलो. गाडीजवळ येऊन भराडी म्हणाला, आई, येऊ का मी बी गाडीत? चालून चालून पाय भेगाळलं आहेत. आईनं प्रश्नार्थक मुद्रेनं पांडोबाकडं पाहिलं. पांडोबा हसला. भराड्याला उद्देशून म्हणाला, बस बाबा बस. गाडी काय मी ओढत नाही. बैलांनी होकार दिला तर बस. भराड्यानं बैलापुढं डमरू वाजवला. डमरूचा तो नाद ऐकताच नंदीचे ते वंशज आनंदले. माना हलवून त्यांनी अनुमती दिली. भराडी वर चढला. पांडोबाजवळ बसला. गाडी चालू लागली. एक उजाड माळ गाडीनं ओलांडला. अरगडीच्या कणसावर बसलेल्या साळुंक्याचा थवा भुर्र उडाला आणि आमच्या डोक्यावरून डाव्या हाताच्या लिंबावर स्थिरावला. पश्चिम दिशा आरक्त झाली. घुंगराच्या तालावर पायाखालच्या पांढरीतून बैल गाडी ओढत होते. चाकं कधी दगडावर आदळत होती, उंचवट्यावर डुगडुगत होती. गाव अजून 2-3 कोस लांब होतं. गाडीत बसून अंग विटलं होतं. आई भराड्याला उद्देशून म्हणाली, नाथबाबा, तिन्हीसांज झाली, म्हणा की काहीतरी. तेवढंच पोरांच्या कानावर देवाचं नाव पडेल आणि वाटचालही सुकर होईल. भराडी हसला आणि म्हणाला, आई, तू भाग्यवंत आहेस. बामणाघरी पडलीस. देव तुला उदंड देईल. कसले ब्राह्मण आणि कुणबी घेऊन बसलास नाथबाबा. जो तो पोटासाठी मागं धावतोय. भाग्यवंत असते तर कशाला ही पोरं पुढं घालून गाव सोडून निघाले असते. ब्राह्मण काय आणि कुणबी काय, दोघांच्याही नाड्या सटवाईच्या हातात. आई विषण्ण स्वरात म्हणाली. तसं नसतं आई. ब्राह्मणाची कर्म चांगली असतात म्हणून त्यांची फळंही चांगली. भराडी शांतपणे म्हणाला. कसली फळं आणि काय, सारी दैवाची किमया. आई तत्त्वचिंतकाच्या स्वरात उद्गारली. आई, नाथबुवांना काहीतरी म्हणायला सांग ना. तुम्ही बोलताय त्यातलं एक अक्षरही कळत नाही मला. मी त्यांचा संवाद मध्येच तोडीत म्हणालो. म्हणा बुवा म्हणा, पोरांना सांगा एखादी पुराणातली कथा. पांडोबानं माझ्या बोलण्याला दुजोरा दिला. बैलांच्या गळ्यातील घंटानाद एका लयीत चालला होता. नाथबुवांनी ही लय पकडली. कानावर हात ठेवून ललकारी दिली. मी आणि भालू सावरून बसलो. व्यंकूनं भराड्याच्या डमरूवर थपटी मारली. आईच्या मांडीवरचा श्याम नाथबुवांच्याकडं टकाटका पाहू लागला. नाथबुवा रंगून गाऊ लागले. शंकरासी पुसे पार्वती, कुणबी भूमीचा अधिकारी. असे असता का हो शंकरा, सदा गरिबी कुणब्याच्या घरी. भराड्यानं टाकलेला हा मूलभूत प्रश्न मलाही सारखा सतावीत असे. शेतात रात्रंदिवस राबणाऱ्या शेतकऱ्याला पोटभर अन्नही का मिळत नाही, याचा मीही कधीमधी विचार करत असे. या प्रश्नाचं उत्तर मात्र मला कधी सापडलंच नाही. नाथबुवांनी शंकराच्या मुखातूनच याचं उत्तर द्यायला सुरुवात केली. शंकर म्हणे ऐक पार्वती, त्याची वासना नाही बरी, याची प्रचिती तुला दावितो, चल जाऊ कुणब्याच्या घरी.
आजवर मी कीर्तनं ऐकली होती, ओव्या, भजनं, भूपाळ्या ऐकल्या होत्या. परंतु भराड्याच्या तोंडचं हे कथागीत माझ्या कानावर प्रथमच पडत होतं. या गीतातील प्रसंग सजीव होऊन माझ्या डोळ्यांसमोर साकार होत होतं. शंकराने महादेवाने नंदीवरती केली स्वारी, मृत्युलोकी चालून आले तिथं कुणब्याच्या नगरी. त्या कुणब्यानं शेतामध्ये पेरली होती पहा ज्वारी. कुणबी हरखला, आनंद झाला, माळ्यावर बसून मारतो ललकारी. शंकर पार्वती एका शेताजवळ आले. शेतकऱ्याची वासना कशी आहे ते पाहण्यासाठी शंकर वेषांतर करतात. पार्वतीला ठेवून झाडाखाली शिवशंकर जोगी बनला. अल्लख गाजवीत कुणब्याच्या शेतावरी चालून गेला. गीतकथा चांगलीच आकार घेऊ लागली. कुणब्यानं गोसाव्याच्या झोळीत तर काही घातलंच नाही. उलट त्याच्यावर आगपाखड करून त्याला शिव्यांची लाखोली वाहिली. गोसाव्याच्या रूपातले शंकर शांत होते. त्यांनी कुणब्याला न जुमानता पुढं होऊन हुरड्याची पाच कणसं तोडली. कुणबी भडकला. त्यानं गुफणीची दोरी घेऊन या चोरट्या जोगड्याला माळ्याखाली बांधून घातलं. दोन प्रहरी कुणब्याची कारभारीण शिदोरी घेऊन शेतावर आली. ती जात्याचं पापभीरू होती. माळ्याखाली कुणाला गोसाव्याला बांधून ठेवलेलं पाहून ती नवऱ्याला म्हणाली, साधुसंतांचा असा छळ करू नका, अशानं आपला वंश बुडेल. तिनं आपल्या हातानं दोरी सोडून गोसाव्याला मोकळा केला. तो मोकळा होताच जीव खाऊन पळाला. शंकराची ही फजिती पाहून पार्वतीला राग आला. तिनं सरदार शिपायाचं रूप घेतलं. नंदीला घोड्याचं रूप दिलं आणि त्यावर बसून ती शेतावर आली. तिनं शेतकऱ्याच्या पाठीवर चाबकाचे फटकारे ओढले. कुणबी रडू ओरडू लागला, पाया पडायला लागला. हुरड्याची कोवळी कणसं त्या सरदाराला नजर करायला लागला. सरदार वेशातील पार्वती हुरडा कशाला खाईल? तिनं घोड्याला टाच मारली. बिचारा शेतकरी या सरदाराची मनधरणी करीत पाण्याची घागर आणि कणसाची मोड घेऊन घोड्यापुढं धावू लागला. शंकरानं त्याला ओळखलं. म्हणाला, पार्वती, अगं हाच तो तस्कर. दानापुढे समोर आलेल्या अतिथीला बांधून ठेवणारा. पोटासाठी शेतात राबणारा आणि आपल्या श्रमाचे अन्न खाणारा शेतकरी केवळ या पापामुळे तस्कर ठरला. पार्वतीच्या शापाला बळी पडला. पार्वतीला राग आला, शाप दिला सत्वर. अस्सल माल दे जा उदम्याला, तू खा कोंडा मातेर. पार्वती म्हणे ऐक कुणब्या, दानधर्म हातानं कर. म्हणे शिवनाथ शिवपार्वती निघून गेली कैलासावर. काळी आई पिकवण्यासाठी, तिच्या मशागत निरागणीसाठी कुणबी कर्जबाजारी होतो आणि आईनं पिकवलेलं कर्जापोटी वाण्या उदम्याला घालवतो. त्याची कणगी सदा रितीच राहते. या एका कटुसत्यावर आधारलेलं कथागीत मला फारसं पटलं नाही. पण तरीही डोळ्यासमोर दृश्य साकार करण्याची त्या भराड्याची शक्ती पाहून मी भारावून गेलो. रात्री इनामदारांच्या ओसरीवर अंगावर पासोडी घेऊन निजताना माझ्या कानावर भैरोबाच्या देवळातला घंटानाद पडला. मी कुशीवर निजलो. दुरून भराड्याचे भजनस्वर माझ्या कानी झुंझुनत होते.
येरे येरे भैरवराया, दीनावरी करुणा करी लागतो पाया. गळासुर सैन्य भारी, नाथ लोटे दैत्यावरी. शिरे उडती वरच्यावरी जैशा ल्हाया, दीनावरी करुणा करी लागतो पाया. पश्चिमेचा पिंपळ सळसळला. थंड वाऱ्याची एक झुळूक आली आणि माझ्या डोळ्यांवर मोरपिसासारखे आपले हळुवार हात केव्हा फिरवून गेली, माझं मलाच कळलं नाही.